नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Shasan या यूट्यूब चॅनलवरती. जर का जर तुम्ही मुंबई लोकल ट्रेनमधून प्रवास करत असाल तर तुम्ही कधी ना कधी यू टी एस ॲप्लिकेशनचा यूज नक्कीच केला असेल आणि ते ॲप्लिकेशन आता सीझनल तिकीट काढण्यासाठी बंद करण्यात आलेलं आहे. प्रायोरिटी बेसिसवरती तरी ते करण्यात आलेलं आहे. पुढे जाऊन ते नॉर्मल तिकीटसुद्धा बंद करतील, कारण का त्याच्या जागी त्यांनी रिप्लेसमेंट आणलेलं आहे RailOne application. त्यातून तुम्ही प्लॅटफॉर्म तिकीट वगैरे वगैरे सर्व काही तिकीट बुकिंग करू शकता. तर ते कसं करायचं तिकीट बुकिंग आणि सीझनल तिकीट बुकिंग, तर चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिकून घेऊया.
सर्वात प्रथम तर तुम्हाला मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर मग तुम्हाला इथे Rail One हे ॲप्लिकेशनचं नाव टाईप करायचं आहे. तिथे इन्स्टॉलचं ऑप्शन येईल, त्या ऑप्शनला क्लिक करायचं. आता माझ्या केसमध्ये मी ऑलरेडी इन्स्टॉल करून ठेवलेलं आहे म्हणून डायरेक्टली ओपन दाखवतो आहे. सो इथे मी ओपन केलेलं आहे. इथे ओपन केल्यानंतर मग वरती बघा रिझर्व, अनरिझर्व आणि प्लॅटफॉर्म. आपल्याला अनरिझर्व कॅटेगरीला सिलेक्ट करायचं आहे, कारण का आपण लोकल ट्रेनचं तिकीट बुकिंग करायचं शिकणार आहोत आणि पास काढायचं शिकणार आहोत मंथली किंवा क्वार्टरलीचं. ठीक आहे. सो अनरिझर्व जे आहे त्याला क्लिक करायचं आहे, नॉर्मललाच ठेवायचं आहे आणि इथे सीझन वाईज आहे ते पास काढण्यासाठीचं ऑप्शन आहे. आपण सध्या तिकीट कसं काढायचं ते सिलेक्ट करायचं, कुठून कुठपर्यंत जायचं आहे ते सिलेक्ट करायचं. आता मी दहिसर इथून मला विरारला जायचं आहे म्हणून फ्रॉम दहिसर टू विरार टूमध्ये आपण विरार टाकणार आहोत. सो विरार टाकल्यानंतर प्रोसीड टू बुक या बटनला प्रेस करायचं आहे. इथे प्रेस केल्यानंतर मग तुम्हाला ट्रेन टाईप कुठली पाहिजे ते सिलेक्ट करायचं. ऑर्डिनरीमध्ये आपली नॉर्मल लोकल ट्रेन येते, ए सी ई एम यूमध्ये ए सीवाली ट्रेन येते. सो मला ए सी तिकीट हवं आहे म्हणून मी इथे ए सी तिकीटवरती क्लिक केलेलं आहे, ए सी ई एम यू ट्रेनला. ठीक आहे. त्यानंतर मग इथे क्लिक केल्यानंतर मग यू पी आयद्वारे आपण पेमेंट करणार आहोत. दुसरं आहे आर वॉलेटद्वारे पेमेंट करू शकतो. दोन ऑप्शन आहेत. सो PhonePe, Google Pay normally असतोच आपल्याकडे, म्हणून pay by any U P I application यावरती क्लिक करायचं आहे. आता फोनपे मी यूज करतो म्हणून फोनपेला मी क्लिक करणार आहे. आता हे असं लोडिंग घेणार काही सेकंदासाठी आणि तुम्हाला तिथे पासवर्ड टाकायला येऊन जाईल. तुमचं जे पण काही पिन असणार आहे ते तुम्ही इथे टाईप करायचं आहे आणि तुम्ही टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे माझं पेमेंट कंप्लीट झालेलं आहे आणि हे कंप्लीट झालेलं पेमेंट डायरेक्टली माझा शो करून टाकेल. शो झाल्यानंतर मग तुम्ही चेक करू शकता तुमचं बुक झालेलं तिकीट दाखवतो मी आता. हे बघा, खाली येऊन तुम्ही चेक करू शकता बुकिंगमध्ये की तुमचं तिकीट झालेलं आहे. व्ह्यू डिटेल्समध्ये दिसणार नाही कारण का हे प्रोटेक्शन आहे त्यासाठी. सो व्ह्यूमधून ते तुमचं होऊन जाईल. ठीक आहे. सो ह्या प्रकारे तुम्ही सीझन पास देखील काढू शकता, कुठून कुठपर्यंत जायचं आहे ते. आता विरारवरून समजा दहिसरला जायचं असेल तर ते तसं पास काढायचं.
आणि प्रोसीड टू बुकला क्लिक करायचं आणि त्याप्रमाणे तुम्ही हे पास देखील काढू शकता, मंथली, क्वार्टरली, हाफ इयरली किंवा इयरली. हां, वर्षापर्यंत, एका वर्षापर्यंत तुम्ही पास काढू शकता. ठीक आहे. सो व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you.